तर प्रेस कॉन्फरन्स चालू आहे.
एकोणतीस दहा म्हणजे एकोणतीस ऑक्टोबरला रामनगर पोलीस स्टेशनला एक मर्डरचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये एका सत्तर वर्षाच्या इसमाची अज्ञात आरोपींनी हत्या केलेली होती. डोक्यात धारदार वस्तूने हल्ला करून डोक्यावर मारहाण करून त्याचे निगरून असा खून करण्यात आला होता. पहिल्यांदा पोलीस स्टेशनतर्फे या गुन्ह्याचा तपास करत करण्यात आला, परंतु बरेच दिवस गुन्हा अनडिटेक्ट राहिल्यामुळं याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्यात आला होता आणि स्थानिक गुन्हे शाखेचे आमचे पी एस आय मुंडे आणि आमचे एल सी बीचे पी आय श्री कोकाटे या दोघांनी आणि त्यांच्या पूर्ण टीमने अतिशय चांगली मेहनत घेतली आणि आज हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. आणि याच्यामधील जो मृतक होता सपन हलदर, वय वर्ष सत सत्तर, याचा गुन्हे या गुन्ह्याचा हा गुन्हा एल सी बीने डिटेक्ट केलेला आहे.